निपाणी तालुक्यात मौलाना आझाद अल्पसंख्याक शाळेला मान्यता, आमदार शशिकला जोल्ले. निपाणी तालुक्यासाठी मौलाना आझाद मॉडेल शाळेला मान्यता देण्यात आल्याची माहिती निपाणी मतदारसंघाच्या लाडक्या आमदार शशिकला जोल्ले यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. चालू वर्षी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस सालाकरिता त्वरित या शाळेचे शैक्षणिक वर्ष सुरू होईल. मौलाना आझाद शाळेत पंच्याहत्तर टक्के अल्पसंख्याक वर्गातील तर पंचवीस टक्के सामान्य वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रवेश मिळेल. निवासी पद्धतीची शाळा असून शाळेत निवासासह भोजनाची सुविधा असेल. सर्व मूलभूत सुविधा येथे पुरवल्या जातील. शाळेत सहावी ते दहावी पर्यंतचे वर्ग चालणार आहेत. अनेक दिवसापासून निपाणीत मौलाना आझाद शाळेच्या मंजुरीसाठी प्रयत्न सुरू होते. निपाणी शाळेला मान्यता नुकतीच मिळाली आहे. माझ्या मतदारसंघातील कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने ही शाळा सुरू केली जाईल. माझ्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देऊन शाळा सुरू करण्यास मदत करणाऱ्या सरकारचे आणि आमच्या परिसरातील सर्व ज्येष्ठ नेत्यांचे मी आभार मानत असल्याचं त्यांनी पत्रकाद्वारे म्हटलं आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.